महाराष्ट्रातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही आवाज आपल्या सर्वांचा धुळे मुंबई आग्रा महामार्गाची ला या ठिकाणी झालेली आहे खड्डे देखील पडलेले एकीकडे कोट्यवधी रुपये ची टोल वसुली करायची आणि दुसरीकडे खड्ड्यांची चाळण झालेल्या रस्त्यावरून नागरिकांना जीव यांना प्रवास करायला लावला आहे या महामार्गाच्या प्राधिकरणाच्या बेजबरदार कारभाराचा उत्तम नमुना शहरालगतचा मुंबई अकरा महामार्गावर पाहायला मिळत आहे शहरातील चाळीजवा चौकुली परिसर महामार्गावर मोठमोठे खड्डे पडल्याने अक्षरशः रस्त्याची दुरवस्था झाली आहे यामुळे दररोज लहान मोठे अपघात घडत असून वाहनधारकांना नाहक मनस्ताप्त सहन करावा लागत आहे विशेष म्हणजे याच रस्त्यावर जिल्हा रुग्णालय असल्याने रुग्णालय खड्ड्याचा प्रवास होतून वेदना सहन करावा लागत आहे काही अंतरावर या ठिकाणी लव्ह टोल नाका आहे मात्र टोल वसुली जोमात सुविधा मात्र कोमात धुळे शहरापासून जवळच असले टोल नाक्यावर चोवीस तास टोल वसुली सुरू असते लहान मोठ्या वाहनाकडून नियमानुसार टोल घेतला जातो टोलच्या बदलत्या नागरिकांना सुरक्षित आणि सुरक्षित रस्ता पुरवणे ही महामार्ग प्राधिकरणाची जबाबदारी आहे मात्र पुढे शहरालगतच्या महामार्गाची अवस्था पाहतात प्राधिकरण फक्त पैसे वसुलीच काम करत आहे का असा प्रश्न निर्माण झाला आहे टोल कुठं आणि नागरिकांना सुविधा कधी मिळणार ही उत्तरे मात्र अनुत्तरितच आहे रुग्णांची व्यवसाय वेदनांमध्ये भर याच मार्गावरून काही अंतरावर जिल्हा रुग्णालय केवळ फक्त नावापुरतात असून कारण येणाऱ्या वाहनात जे रुग्ण असतात ते देखील संताप व्यक्त करतात प्रशासनाच्या दुर्लक्षाचा परिणाम पावसाळा सुरू होण्यापूर्वीच महामार्गावर खड्डे बुधवण्याचे अपेक्षित होते मात्र महामार्ग प्राधिकरणाने याकडे पूर्णपणे राहनाडोळा केला त्यामुळे पावसाचे पाणी साचत लहान खड्ड्यांचे रूपांतर लहान खड्ड्यांचे रूपांतर आता मोठमोठ्या मोड़ खड्ड्यांमध्ये झाले आहे दरवेळी डाकडुगी केली असती तर आज गंभीर परिस्थिती ओढवली नसली देऊन मोठा अपघात होण्याची वाट पाहत आहे का असा सवाल देखील नागरिक करत आहे रस्त्याची अक्षरशः चालण झालेली आहे प्रशासनाने पावसाळ्याच्या अगोदर या रस्त्यांची डागडुजी करण्याची गरज होती पण प्रशासनाने त्याबाबत कोणती भूमिका न घेता नागरिकांच्या जीवाशी हा खेळ चाललेला आहे अक्षरशः अर्धा ते एक फूट रुंदीचे आणि खोलीचे हे खड्डे या ठिकाणी निर्माण झाले आपण बघू शकतात रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आहे पायरगावून येणाऱ्या प्रवाशांना या खड्ड्यांचा अंदाज न आल्यामुळे त्यांच्या मनक्यांचे प्रॉब्लेम असतील काही इथून दीड ते दोन किलोमीटर अंतरावर सिव्हिल हॉस्पिटल आहे जे जिल्ह्याचं रुग्णालय आहे त्या ठिकाणी जिल्ह्याभरातनं शिरपूर दोंडाईच्या शहादा इतर परिसरातून रुग्ण येत असतात त्या रुग्णांना मरण यात्रा सहन करावा लागतात आणि असंख्य रोग आजार सन, या रस्त्याच्या याच्यामुळे नागरिकांचे होत आहेत माणक्यांचे आजार असतील पाठदुखी असतील काहींचे पडून अपघात होत आहेत काही जीव गेलेला आहे प्रशासन किती लोकांचा जीव घेतल्यानंतर याच्यात सुधारणा करेल असं प्रशासनाने जाहीर करावं आणि हा नागरिकांशी होणारा त्रास आणि जीवाशी खेळ हा प्रशासनाने थांबवावा ही एक धुळेकर नागरिक म्हणून अपेक्षा आहे रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा